यावंसं तुम्हाला कसं काय वाटलं?
हॅलो. अम, आता सगळ्यात अ, थोडीशी मी माझी बॅकग्राऊंड सांगते की अ, मी पुण्यातली, सदाशिव पेठेतली नाही. <laughs> मी पुण्यातली, माझे आईवडील दोघे शिक्षक आणि मला एका अ, बालनाट्यासाठी विचारलं. तर आमच्या पलीकडेच एक जण राहायचे, त्यांनी विचारलं. तेव्हा माझ्या आईने सांगितलं की नाटक करायला हरकत नाही, पण नंबर पाचाच्या आतच असला पाहिजे. पाचाच्या बाहेर ज्या दिवशी नंबर जाईल त्या दिवशी तुझं नाटक बंद होईल. मी अतिशय प्रामाणिकपणे आईला म्हटलं की हो, नक्की नक्की. आणि मी ते नाटक सुरुवात केली. आणि मजेचा भाग असा होता की ते माझं पहिलं बालनाट्य होतं ज्याच्यात मोहन जोशी माझे हिरो होते. म्हणजे ते शेतकरी आणि मी राजकन्या असं ते बालनाट्य होतं. आणि खूप प्रयोग केले आम्ही त्याचे, खूप म्हणजे खूप म्हणजे खूप प्रयोग केले. मज्जा यायची. ते काय ॲमेच्युअर होतं सगळं, तिथे काही पैशाची लेनदेन नव्हती, काही म्हणजे व्यवहार नव्हता, काही नव्हतं. त्यामुळे त्या बालनाट्यापासून माझी सुरुवात झाली.
पण त्यावेळी शिक्षणाला खूप महत्त्व होतं, आहे ना?
हो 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 हो.
साधारणपणे नाटक सिनेमा करते म्हणजे अभ्यासात आपली बेताचीच दिसते असा एक सूर त्या काळी लागायचा. मग तुमच्या बाबतीत तसं काही लागलं का?
नाही, नाही लागला. कारण माझी आई थोडीशी फेमसच होती, स्ट्रिक्ट आणि सगळं अशी डिसिप्लिनरी म्हणून. त्यामुळे ही आई जेव्हा परवानगी देते तेव्हा मुलगी बहुतेक सगळं व्यवस्थित चाललं आहे मुलीचं, असं आपलं आजूबाजूच्या लोकांनी गृहीत धरलं. आणि खरंच चांगलं चाललं होतं. म्हणजे माझं शैक्षणिक अगदी म्हणजे साधारण दुसरा किंवा तिसरा नंबर आमच्या तुकडीत, जी खरंच सगळ्यात चांगली तुकडी होती, अ तुकडी, तेव्हा ते असं कॅटेगरी होती अ ब क वगैरे, तर खरंच चांगला नंबर असायचा, म्हणजे काही प्रॉब्लेमच आला नाही. त्यामुळे माझं नाटक तसं ॲमेच्युअर ॲक्टिव्हिटी थांबली नाही. म्हणजे मग ते झालं. मग मी स्पर्धा, म्हणजे पुण्यात ना कल्चरल ॲक्टिव्हिटीज खूप असतात, तर मी स्पर्धेत कामं करायला सुरुवात केली, राज्यनाट्य स्पर्धेला. त्याच्यात मला कॉन्झिक्युटिव्ह तिन्ही वर्ष एकाहत्तर बहात्तर बहात्तर त्र्याहत्तर त्र्याहत्तर चौऱ्याहत्तर असं सिल्वर मेडल मिळालं. आणि त्याच्यानंतर असा म्हणजे एक राज्य नाट्य स्पर्धेची अशी खासियत आहे की तीन वेळा जर तुम्हाला ओळीनं सिल्वर मेडल मिळालं तर नंतर तुम्हाला मेडल देत नाहीत, फक्त पार्टिसिपेट केलं म्हणून एक सर्टिफिकेट देतात. त्यामुळे ती मेडल्स मिळाली. पुण्यात एक कामगार कल्याण केंद्र स्पर्धा म्हणून असते, जिथे बाहेरचे लेडीज आर्टिस्ट अलाउड असतात, तर तिथे मी कामं केली, तिथे बक्षिसं मिळवली. असं आपलं माझं ॲमॅच्युअर ॲक्टिव्हिटी सगळी चालू होती.
मला वाटतं एकोणीसशे चौऱ्याऐंशीमध्ये तुम्ही एक नाटक करत होतात, अशी पाखरं येते.
हो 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 हो.
त्या नाटकातला काही किस्सा सांगा ना एखादा.
ते आमचं नाटक होतं ना की ते काय आपण म्हणू ॲमॅच्युअर प्रोफेशनल असं त्याला म्हणूया आपण. म्हणजे श्रीकांत मोघे हे प्रोफेशनल नट आणि आम्ही सगळे फुकटे नट. तर असं आमचं ते अशी पाखरे येती नावाचं नाटक होतं. आणि त्याचा पहिला प्रयोग आम्ही चिपळूणला केला. मोठ्या ग्राउंडमध्ये प्रयोग होता आणि त्याच्यात असा एक सीन होता की श्रीकांत मोघेंचं पात्र म्हणजे अरुण सरनाईक हे पात्र त्या सरूला सांगतं की बाईसाहेब तुम्ही खूप सुंदर आहात. थोडक्यात तिचा कॉन्फिडन्स ते वाढवत असतात. तुम्ही सुंदर आहात, तुम्ही वादातीत सुंदर आहात असं ते तिला सांगत असतात. आणि असं डायसवर उभं करतात, जे झाडाचा कटआउट वगैरे होता तिथे, त्याप्रमाणे त्यांनी मला उभं केलं डायसवर आणि मागे गाढवाचा ओरडण्याचा आवाज आला. मी म्हटलं नाही श्रीकांतजी हे टिंगल करतायत माझी, पहिलंच असं मोठ्या नटाबरोबरचं पहिलंच नाटक. ते म्हणले नाही गं अशी टिंगल कोण करेल. म्हटलं नाही नाही. दुसऱ्या दिवशी तोच प्रकार, तिसऱ्या दिवशी परत तोच प्रकार. आणि मग प्रयोग संपल्यावर त्यांनी मला दाखवलं की गाढवाचा एक मोठा म्हणजे आपण काय कळप म्हणू असा तिथे तो रात्री असायचा आणि ते वेगवेगळे आवाज काढायचे. तेव्हा मला कॉन्फिडन्स आला की ठीक आहे हरकत नाही काही. किंवा मी असं म्हटलं की चला गाढवांनी दादच दिली मला, असं मी गृहीत धरलं आणि पुढे सुरू केलं.
तेव्हा तुम्ही मुंबई पुणे करत होतात का?
नाही नाही, श्रीकांत काका पुण्यात यायचे. म्हणजे रिहर्सल्स, आमचंच घर मोठं खूप, आमचा घराचा वरचा हॉल होता तो जवळजवळ स्टेजच्या डायमेन्शनचा होता, त्यामुळे सगळ्या रिहर्सल्स ओकांच्या घरी. मीच आपली चहा कॉफी बनवायची सो that खर्च कमी येईल, असं ते सगळं आमचं आपलं ॲमॅच्युअर प्रोफे, आणि त्यांना पैसे द्यायला लागायचे ना, त्यामुळे असं ॲमॅच्युअर प्रोफेशनल चाललं होतं आमचं.
मग ते नाटक का सोडलं तुम्ही?
ते नाटक सोडलं कारण माझी दोन मुलं आणि त्यांच्या ते युनिट टेस्ट आणि हे सगळं बघितलं मी एकंदरीत, आणि प्रयोग खूप व्हायला लागले. आणि मी म्हटलं होतं मी एक पंचवीस प्रयोगापर्यंत अंदाज घेते आणि मग सांगते, पण माझ्या असं लक्षात आलं नाही आपल्या मुलांचे खूप हाल होतात आणि संसार ही माझी प्रायोरिटी होती, म्हणजे मुलं, मुलांचं शिक्षण, आणि माझ्या घरी तसं दुसरं कोणी नव्हतं आणि आई पण नोकरी करायची, त्यामुळे मुलांना कोणावर सोडायचं हा प्रश्न होता. आणि तसं मुलं मग आज्यांना दाद नाही देत. <laughs> त्यामुळे मग मी ते म्हणजे नाईलाज असतो सोडलं. माझं त्याचं इतकं दुःख झालं की त्याच्यानंतर जवळजवळ दहा बारा वर्ष मी एकही नाटक पाहिलं नाही, कारण मला असं वाटलं गेली माझी स गेलीच होती म्हणजे माझ्या हातातनं संधी, म्हणजे ते काही इमॅजिनरी नव्हतं. मग त्याच्यानंतर खूप मोठी गॅपच गेली, कारण ही मुलं, मग त्यांच्या शाळा, मग त्यांच्या युनिट टेस्ट, मग त्यांचं करिअर, असं सगळं ते होत गेलं.
पण पण पुढे दूरदर्शन आलं, दूरदर्शन आलं आणि मग तुम्ही सह्याद्री, अल्फा, न झी सगळीकडे तुम्ही मालिकांमध्ये झळकत होतात.
त्यामुळे मध्ये बरीच हो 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 हो. तोपर्यंत जरा मुलगा माझा गेला होता एन डी एला, मुलगी थोडी जास्ती सिन्सिअर आणि अशी कॉपरेटिव्ह होती आणि ती म्हणायची की तू जा. आणि तेव्हा कसं गजरा वगैरे असे एक एक दिवसाचं शूटिंग, म्हणजे मला अजून आठवतं की मी सकाळी साडेतीन वाजता उठायची, आजचा स्वयंपाक करायची, उद्यासाठी आलू पराठे करून ठेवायची की मला उशीर झाला काय झाला तर मुलांचा गोंधळ नको, आणि फक्त त्यांचे डबे पण भरून ठेवायची आणि मग मी जायची आणि रात्री परत आले तर वेल अँड गुड. म्हणजे असं छोटे छोटे, म्हणजे एक दिवस दोन दिवस एवढं मला जमत होतं, त्यामुळे फार मग नंतर प्रॉब्लेम नाही आला.
तेव्हा आभाळ माया वादळवाट वगैरे तुम्ही केलं.
हं. नाही, तेव्हा काय होतं की जास्ती करून सह्याद्रीच होतं, बाकीचे काही चॅनल्स आलेले नव्हते, त्यामुळे सह्याद्रीचं शूटिंग अगदी बजेट म्हणजे मराठी नाटकांपेक्षा कमी बजेट सह्याद्रीचं म्हणजे, त्यामुळे ते पटापटा सीन करणं म्हणजे एका दिवसात सोळा मिनटं, वीस मिनटं, बावीस मिनटं असं काढणं, त्यामुळे एक दोन दोन दिवसात शूटिंग आटपायचं सह्याद्रीचं. आणि मग हे अल्फा टी व्ही, अल्फा म्हणजे आताचा झी टी व्ही, म्हणजे आभाळ माया ही ती पहिली सिरियल की जी खूप मोठी मेगा सिरियल ज्याला आपण म्हणतो ती आली. आणि मग मी हळूहळू त्याच्यात काम करायला लागले. मी म्हणजे जवळजवळ मला वाटतं एकशे एकाव्या एपिसोडला मी काम सुरू केलं. श्रेयसची आई होते मी, श्रेयस तळपदेची. आणि मग झाला म्हणजे तो सिलसिला आपण म्हणतो तसा हळूहळू मध्येच ठेचा खात, म्हणजे मुलीची डिलिव्हरी आली, सुनेची डिलिव्हरी आली, दुसरी डिलिव्हरी, असं सगळ्या ठेचा खात खात आपला मी तो प्रवास चालू ठेवला. आणि लुकिंग बॅक मला असं वाटतं की I have no regrets, though I am a late starter horse. म्हणजे I think मी चव्वेचाळीस पंचेचाळीस वर्षाला काम सुरू केलं म्हणजे प्रोफेशनली. आणि ठीक आहे, म्हणजे एवढे सगळे आपण म्हणतो उचक्याच आल्या ना मध्ये, इतक्या सगळ्या उचक्या येऊन सुद्धा I am happy, म्हणजे त्याचं काही रिग्रेट्स नाहीत, काही नाहीत, काही नाहीत.
हिंदी नाटक पण केलं आणि चित्रपट पण केले,
हिंदी नाटक नाही, हिंदी सिरियल केली, सिरियल केली म्हणजे वक्त की रफ्तार केली आधी सुरुवातीला, आणि मग नंतर पवित्र रिश्ता केली.
सिरियल केली,
म्हणजे पवित्र
सर सरकारनामा आणि सर्जा पण केलं.
हो, सरकारनामा केला, शल्य केला, म्हणजे सिनेमे असे खूप केले. काय मला परवा असं कळलं की मी थांबलक्ष्मी नावाचाही एक सिनेमा केला होता. एवढे आठवते, खूप केले सिनेमे मराठी.
म्हणजे चौफेर तलवार तुम्ही चालवली एकूण.
हो, थोडंसं चान्स मिळाला म्हटल्यावर सोडलं नाही, सोडलं नाही.
तुमच्या कामात सोडलं नाही.
आणि खूप आवडीचं फील्ड आहे म्हणजे पुणे मुंबई. आणि तेव्हा तर ना मी जेव्हा सुरुवात केली तेव्हा ना पुणे मुंबई असे चक्क बॅरियर्स होते, पता नाही पुन्हा के लोक आएंगे नहीं आएंगे, असंच सगळा सूर असायचा. पण तो हळूहळू हळू आता काही नाही, आता पुणे मुंबई सगळे आर्टिस्ट सगळीकडे काम करतात.
अगदी खरं आहे. तुमच्या कामाचा सगळा व्याप पाहिला ना, की त्या काळामध्ये पुढे येण्यासाठी तुम्हाला खूपच खस्ता खाव्या लागल्या असा एकूण अंदाज येतोय मला.
नाही, खस्ता नाही लागल्या, पण मला असं वाटायचं की एवढ्या मला मेडल्स मिळाले आहेत, पण इथे मी मुंबईत येऊन at the age of forty four मला असं सांगायला लागतं I am so and so, I am interested in working with you. तोपर्यंत हे स्मिता, नंतर वंदनाताई, अशी ही सगळी फळी केव्हाच पुढे गेलेली होती, कारण ती पहिल्यापासूनच काम करत होती. तेवढंच मला थोडं असंच वाटलं की यार काय आपण जर मुंबईत असतो तर बरं झालं असतं. पण ठीक आहे, ते तेवढ्यापुरतंच होतं, कारण जर मी मुंबईत राहिले असते तर माझ्या नवऱ्याने बहुतेक डिवोर्सच घेतला असता. इतका तो he hates Bombay like anything.
पण मला असं वाटतं की आपण म्हणतो बघा की यशस्वी स्त्रीच्या मागे एक पुरुष असतो, पण जसं जिम्मा चित्रपटात म्हटलंय तसं तुमच्या मागे एक कामवाली बाई पण होती, तो अनुभव तुम्ही घेतला होता.
हो, थोडीशी लेट मिळाली मला पण ती बाई, थोडीशी नाही, बऱ्यापैकी लेट मिळाली, पण मिळाली. आणि मग त्याच्यानंतर माझं पुष्कळ काम सुकर झालं. आणि खरोखर आहे, म्हणजे जेव्हा असं म्हणतात ना बायका की मी संसार आणि करिअर, म्हणजे हे करिअर ना, आम्ही जे करिअर म्हणतोय ते आम्ही दोन्ही एकत्र केला, तर मला थोडंसं ना हसू येतं, कारण मला माहिती आहे की हे करिअर आणि संसार एकत्र नाही होऊ शकत. तुम्ही जर आता नाटकाचे प्रयोग करायला पंचवीस पंचवीस दिवस जर घराच्या बाहेर असाल, तुम्ही काय संसार केलात? म्हणजे हे माझं प्रामाणिक मत आहे, ते कोणाला पटेल किंवा न पटेल I don't know, पण मी असा अनुभव घेतलाय की नाही नाही ते हे नाही काही जमत आहे, हे करिअर नाही, ऑफिस कदाचित जमलं असतं. आणि मग नंतर नंतर हळूहळू पाळणा घरं सुरू झाली, सुरुवातीला काहीच नव्हत्या सोयी, त्यामुळे ठीक आहे, कोणाला जसं म्हणायचं ज्याची त्याचं म्हणणं असतं, पण माझं डेफिनेट मत आहे की हे करिअर आणि संसार एकत्र होऊ शकत नाही.
अगदी खरं आहे, अगदी खरं आहे. पण मला वाटतं ह्या सगळ्या अनुभवामुळेच तुम्ही आज या नजराणा हास्याचा या एकपात्री शिखरावर विराजमान होऊ शकलात. असा एकपात्री प्रयोग करणं सोपं नाही आहे. एक म्हणजे सर्व प्रेक्षकांच्या नजरा आणि मनं एकाच व्यक्तीवरती सतत गुंतलेले असतात, खिळवून ठेवावं लागतं सगळ्यांना. आणि शिवाय मंचही रिता राहता कामा नये अशी एक अट असते, म्हणजे केवढा तरी अभिनयाचा कस लागतो त्यावेळी. पण तुम्ही मात्र न डगमगता न डळमळता कार्यक्रम अतिशय सुव्यवस्थित आणि यशस्वीरित्या पार पडला. तुमचं खरंच कौतुक करायला पाहिजे.
Thank you. नाही, पण तुमची सगळी ही लिस्ट बघितली ना, म्हणजे कोण कोण व्याख्याते येऊन गेले तुमच्याकडे, तर मला कार्यक्रम करताना असं झालं यार मी काय म्हणजे फारच लहान आहे या सगळ्या, म्हणजे जी तुम्ही सगळी जी यादी सांगितलीत ना, मी त्याच्यात म्हणजे असं असं कुठेतरी खालती आणि मी अशी वरती बघतीये असं मला वाटायला लागलं होतं.
आता पुढच्या वेळी जेव्हा आम्ही तुमचं नाव घेऊ तेव्हा त्या लोकांना पण तसंच वाटेल.
<laughs> नाही नाही नाही. <laughs> आणि मी प्रामाणिकपणे सांगते, म्हणजे त्याच्यात कुठलाही दिखावा नाही.
पण एकूणच आयुष्यामध्ये तुम्ही खूप झुंजलात, झगडलात आणि स्थित्यंतरही पाहिलीत.
हो, नाही,
आणि तुम्ही हास्याचा नजराणा घेऊन पुण्याहून इथपर्यंत आलात, हे सुद्धा कौतुकास्पदच नाही का?
हो.
आणि मग
आणि मला एक गोष्ट फक्त सांगायची आहे की हे नजराणा हास्याचा नावाचा प्रोग्राम ना मी आणि दिलीप हल्याण अशी आम्ही दोघं जणं करायचो. पण अनफॉर्च्युनेटली दिलीप गेला, चार एक महिने झाले. त्यामुळे मी I was in a double mind की करू न करू, मला होईल का, मला जमेल का, मला करता येईल का. आणि तेव्हा दिलीप सारखा म्हणायचा की स्मिता ती तुम्ही करा ना एक पात्री. तर मी म्हणायची नाही बाबा मला नाही जमणार मला. आणि मी म्हटलं पूर्वी तर मी सारखं शूटिंगला एकटी एकटी प्रवास केले, आता मला कंटाळा येतो एकटीने जायचा असं तो. आणि मी मी बसवून घेईन तुमच्याकडनं, मी हे करीन, मी ते करीन, तो खूप आग्रह करायचा. पण ते मी कधी त्याचं मानलं नाही. आणि आता असं झालं की ठीक आहे, आता म्हणजे दिलीपच्या आठवणीबरोबर आपलं मी हे सुरू केलं आहे. आणि मी कदाचित नावसुद्धा बदलणार आहे, किंवा तेव्हा जे हिलॅरियस सीन्स आम्ही करायचो नवरा बायकोच्या भांडणाचे, तर ते आता नाही आहेत. पण मला ना आतून आपली इमोशनल इन्व्हेस्टमेंट खूप असते, त्यामुळे मला आतून असं वाटत नाही आहे की हे नाव लगेच बदलावं किंवा आमचं जे दोघांचं कार्ड होतं त्यातला त्याचा फोटो क्रॉप करावा, असं मला अजून तरी नाही वाटत आहे. बघू हळूहळू one one step at a time, one step at a time करीन आणि जरा नावही बदलीन कदाचित मी, बघूया कसं.
आणि आणि तुमचा प्रवास असाच चालू राहील अशा शुभेच्छा मी तुम्हाला देते.
Thank you, thank you very much.
खूप गप्पा मारल्यात तुम्ही मनमोकळ्या आणि आम्हाला सगळ्यांना खूप आनंद दिलात, याबद्दल मी मंडळातर्फे तुमचे आभार मानते.
हो हो, thank you.
धन्यवाद.